मी सांगतो ना बहीण भावांनो, कोणी नाही रे कोणाचं, शेवटी जाणं एकल्याचं. कोणी कोणाचं नाही बहीण भावांनो, मावाचा बाजार देवा जगामध्ये आणि आपलं कोणीही नाही. हे मात्र सत्यच आहे. एकलंच येण्याचं आणि एकलंच जाण्याचं. माव माव केलं आणि व्यर्थ वाया गेलं. हे उगे ह्यो मावा त्यो मावा त्यो मावा त्यो मा, आपलं कोणीही नाही. फक्त ज्याच्या संग गाठ पडली तो मारो काही करो, फक्त त्याच्या इतकं जीवनाचं कोणी सोसत बी नाही आणि जीवनाचं करत बी नाही. फक्त करणार, फक्त ज्याच्या गाठ पडली ना तेच फक्त करणार, दुसरं कोणी नाही. कोणीही वजं उचलू शकत नाही त्याच्यावानी. पण आमच्या घरच्याने खूप कष्ट केले आणि मी कष्ट केले, जीवनाचं पाहिलं नाही. लग्न झालं की बाबा आनंदानं दोन दिवस कुठं जाऊ आपण नाही, माहितीच नव्हती आम्हाला. दोन दिवस कुठे नेलं नाही. आणि घरामध्ये घरामध्ये कोंडून, आणि आता असा वैताग येते की बाबा कुठं नेलं नाही. मग कुठे म्हणतात ते चला इकडं जाऊ, चला तिकडं जाऊ, काही पण मनात येते. फक्त जीवन जगते कशासाठी माणूस जगते बाबा, चला आपलं कोणीतरी सगळे कुटुंब जर चांगलं असलं ना तर त्याचं काय नाही वाटत, पण नाही. आणि दुसऱ्यासाठी दुसरा दुसऱ्याचा विषय सोडून द्यावं, दुसऱ्याचं तर माझ्या मनामध्ये राहत नाही बाबा. कोणी नसलं चालते, फक्त घरातले व्यक्ती चांगले पाहिजेत. ते घरातल्या व्यक्ती चांगल्या असल्या ना तर कोणाचीही गरज नाही. कोणात मला नवा मला तर गावात नाही तर अजिबात वाटत नाही. असं पर ठिकाणी बाप बापरे इतकी किंमत देतात ना, तर मी एवढी टेन्शन घेते तर ह्या म्हणतात का होता ये काऊन थकल्या एवढ्या, काऊन थकल्या अशा म्हणतात. म्हणजे टेन्शन घेते हो खूप. डॉक्टरकडे गेली तर डॉक्टर बी सांगतात टेन्शनच आहे. मग आता करावं काय, आता त्यांना म्हणायचं काय. पण कसं आहे माझं कानी म्हणच नाही, फक्त ते बोलून चालून बाया बोलतात मला, चांगल्या बोलतात, प्रेमाने सांगतात, शिकवतात की बाबा टेन्शन घेत जाऊ नका ताई, तुम्ही कशाला टेन्शन घेता. आणि बाहेरला तर बाहेरला बाहेरलं म्हणजे गावातल्याचं शून्य, गावातल्याचं म्हणजे शून्य आहे माझ्याजवळ, शून्य शून्य आहे माझ्याजवळ. जिथं आमचं गावच नाही होते, आमचं आडगाव आहे, पण कसं ते गाव शून्य, आपलं जिथं असलं तेच राहते. आणि त्याच्या पक्षानं असं परगावचं मला जर पहिल्यापासून जर नसतं ना घेतलं, असं जर आणलं असतं किती ओळख होत होत्या. ते कसं आता जायच्या टायमाले म्हणजे जायच्या टायमाले घर सोडलं, नाहीतर ना त्या टायमाला जर सोडलं असतं तर आज मी किती चांगलं माझं झालं असतं. आणि म्हणजे आता मी सध्या मी सांगतो ना, मलाच पहिल्या पहिल्याने नाही करमायचं. आता कसं इकडं आणलं का नाही तर इथंच करमते वाटते, कुंकड जाऊ नाही, गावाकडे ये, गावाकडे जाण्याची इच्छा होत नाही. पहिलं पहिलं तरी वाटलं, पण आता वाटते बा काय ते उन्हात जा, ते ऊन मरणास तपते काय ते शेतीत जा, शेतीत कष्ट करा. हे कसं थोड्या करते माणूस, हे सकाळी उठून काम आवरते आणि जाते, पण कसं याच्यातच टाईम भरपूर निघून जाते, याच्यातच भरपूर टाईम निघून जाते. मग काय करावं? व्हिडिओ जमा तर तुम्हाला जर पटला असेल ना बहीण भावानो, तर मला कमेंट करा की खरं आहे का कसं. आणि ज्याचा वनवास आहे ना, ज्याचा वनवास पहिलपासून असला त्याचा वनवास किती कष्ट करा आणि काही करा आणि किती करून ठेवा, पण त्याचा वनवास घरातल्या व्यक्तीच राहतात, देणाऱ्या घरातल्या व्यक्तीच राहतात. म्हणजे ती घरातल्या तर पहिल्यापासून आईबाबांनी त्रास दिला, आईबाबाच्या धाकात होतो, नंतर सासऱ्याच्या आणि मग घरातल्या आता व्यक्ती व्यक्तीच्याच घरात घरात व्यक्ती राहत असतात, त्यांचेच टेन्शन राहत असते आणि त्यानेच माणूस निघून जाते, टेन्शन घेऊन घेऊन निघून जाते, दुसरा कोणाचा नसते. पण कसं हो, फक्त आता माझं जीव न एक आईसाठी कसं की आई गावाकडे जन्म दिला आपल्या सा आपल्याला म्हणून, पण आईने माझ्या लय गुन्हा केला म्हणून त्याच्याने मला हे वाटतं माझ्या संग भांडण केलं होतं, माझ्या संग भांडण केलं होतं त्याच्यामुळं. आणि आता मग आपण कोणाला बोलावं सांगा बरं, वाईट व्हावं का? हां, त्यांच्यासाठी आईसाठी पहिलं ऐकलं नाही ना, आता वाईट व्हावं का?